शेख सदाब शेख सरोवर बडगुजर यांना अनुकंप तत्वावर दोन हजार एकोणीसपासून अद्याप दोन हजार पंचवीसपर्यंत नोकरी तसेच मयत कामगारांची विधवा पत्नी यांना आज रोजीपर्यंत पेन्शन ई डी एल ई मिळाली नसल्यामुळे शेख सदाब शेख सरोवर हे दिनांक एकवीस रोजीपासून मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर आमरण उपसणास बसले असून त्यांच्या उपासनास महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने भाई प्रकाश वाघरे यांच्या मार्गदर्शनाखाली पाठिंबा देण्यात आला आहे स्वतंत्र जाहीर कारण या जवळजवळ सहा वर्ष केले सहा वर्षापासून त्या भोकळ डिग्री मध्ये त्याची फाईल त्या ठिकाणी ठेवून दिली आता आजच्या तारखेपर्यंत त्याचा प्रस्ताव लोक घेऊन आलेला आहे माझं असं मत आहे संघटना म्हणून की त्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक झालं नाही आर्थिक व झाला नसल्यामुळे त्याची फाईल त्या ठिकाणी त्याने त्या ठिकाणी फाईल ठेवून दिली भोकळ डिझेलमध्ये परंतु त्यांना काय म्हणायचं किंवा तुमचं जे पतीचं जे पत्र आहे तुमचे रामान चित्र त्याची बी एची डिग्री आहे आणि राजस्थान म्हणजे राजस्थानची जे आपल्या डिग्री ती चुकीची आहे नोकर दिली नाही आमचं असं म्हणणं आहे की बा तुम्ही एरपीए करा तुम्ही राजस्थानला पाठवा तरी त्या कार्यकारी अभिनेता भोकर यांनी ते एडिपीएकडे पाठवले आज आठ महिन्यापूर्वी एडपीएफ जरी या ठिकाणी आलेले तरी मी त्यांना नोकरी दिली त्या प्रस्तावित आहे म्हणून त्यांना नाही लावणार हा जे एकवीस एको हजार पंचवीस मध्ये त्याला आज त्याला पहिल्याची पाळी आली बरोबर आम्ही त्याला, त्याला पाठिंबा दिला मी दोन हजार एकोणीस पासून अनुकंपा तत्वामध्ये नोकरीसाठी जे माझे काही नोकरीसाठी आम्ही अर्ज केलेला आहोत आजपर्यंत त्यांनी त्यामध्ये काहीच कारवाई केली नाही आम्ही सर्व कागदपत्र त्यांना दिले सर्व काही दिला ते तरी सांगत आहे की आमची जेव्हापर्यंत आम्हाला मनाने वाटत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला नोकरी देऊ शकत शकत नाही म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तुमचं जे काही कागदपत्र आहे त्या त्यामध्ये शंका आठत आहे म्हणे व्हेरिफिकेशन होऊन आठ महिने झालेत व्हेरिफिकेशन युनिव्हर्सिटी विभागीय कार्यालय भोकरला आठ महिने अगोदरच सर्व काही झालेलं आहे तरी ते म्हणत आहे की आम्हाला ते काही वाटतच नाही म्हणे काही बोलणं झालं नाही खूप लोक म्हणतात दिलेलं आहे ना खूप लोकांना ते अनुकंपामध्ये रोज कुणावर आहे आपल्या रोज प्रशास अधिकाऱ्यांवर आहे की त्यांनी आम्हाला फक्त डालवाडोल करत आहे की आम्हा का आम्ही करू करू तुम्ही थांबा थोडा वेळ थांबा आम्ही वेळ पाठवलेला येईल येईल म्हणून हे ये, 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 फक्त हेच सांगत आहे त्यांनी ऑप्शन चालू असणार